जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागेल तर मी 100% राजकारणातून संन्यास घेणार, कारण यावेळी मला कुठल्याही पदावर आणि राजकारणात राहण्याचा कोणताही अर्थ नाही, म्हणून मी त्याग करेल, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे. या देशात आरक्षण हे संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. त्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले.
राजकारणातून संन्यास घेणार.
हो, बिलकुल. आरक्षणाला धक्का लागला तर मी तर 100% या आपल्या पदाचा आणि आमच्या राजकारणामध्ये राहण्याचा अर्थ नाही, असा म्हणूनच मी त्याग करेल. कारण या देशामध्ये आरक्षण संविधानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. त्या आरक्षणाला कोणी धक्का लावू शकत नाही. संविधानचा मूळ ढाचा कोणी बदलू शकत नाही. हे 13 मेंबर आमच्या सुप्रीम कोर्टचे बसून त्यांनी केशवानंद भारतीमध्ये त्यांनी हे जजमेंट दिलेलं आहे. आणि परत परत हे लोक असा म्हणजे उगीचच या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये अपप्रचार एवढा झाला, लोक बळी पडले. पण आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि अजूनही आमच्यासारख्यांनी अनेक लोक जे कोणी या संविधानच्या शपथ आम्ही घेऊन संसदमध्ये बसलेले आहो, असा कधीही होऊ देणार नाही.